नमस्कार. आम्ही टाकलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज एक नवीन गोष्ट बघूया. गोष्टीचे नाव आहे काळोख. पण अंधार म्हणजे तरी काय? प्रकाशाचा अभावच ना? जशी दैवी शक्ती आहे तशीच अमानवी शक्तीसुद्धा आहे. मानलं तर दोन्ही आहेत, मानलं तर दोन्ही नाहीत. रात्र सरल्यानंतर दिवस आहेच की. पण तरी ह्या रात्रीचा एवढा द्वेष का? दिवस जर प्रसन्नता घेऊन येत असेल तर रात्र वैऱ्याची आहे, घातकी आहे असं का ठरवून टाकता? पृथ्वीची स्वतःभोवतीच्या एका परिक्रमेलाच दिवस रात्र म्हणतात. मग पृथ्वीच्या अर्ध्या परिक्रमेला एवढं महत्त्व का आहे तर राहिलेल्या अर्ध्या परिक्रमेला का नाही? मी तरी ह्या मताचा नाही. किंबहुना मी तर ह्याच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. मला आवडते ती रात्रीची नीरव शांतता. त्यात हरवून जायला आवडतं. चांदण्यांशी गप्पा मारायला आवडतात. रात्रीच्या अंधारात न्हाऊन निघायला आवडतं. शाळा कॉलेजातून बाहेर निघाल्यापासून मी असाच आहे. आता मला टिपिकल इंट्रोव्हर्ट म्हणा किंवा काहीही, मला त्याची फिकीर नाही. आता मोठ्या हुद्द्यावर जॉबला लागल्यानंतरसुद्धा हा माझा स्वभाव बदलला नाही. दररोज वाटतं कधी एकदाचा दिवस संपतोय आणि जीवाच्या जास्त प्रिय भासणारी रात्र होते आणि कधी माझ्या विचारांच्या प्रवाहाला दिशा भेटते. मग रात्र झाल्यावर पावलांचे आपसुकच त्या निर्मनुष्य रस्त्यावर जाणे, अंधाऱ्या रात्री स्वतःला त्या रात्रीच्या स्वाधीन करणे, ते स्वर्गसुख म्हणतात ते हेच का? शुक्रवारी 13 तारीख. आज पुन्हा एकदा कामावर जायला उशीर. मग परत ते बॉसचे ओरडणे, सर्व कलीग्स माझ्यासमोर अपमान करणे आणि बॉसला मनातल्या मनात दोन चार शिव्या घालत मान खाली घालून परत आपल्या कामावर लागणे, हे तर आता रोजचंच झालंय आणि ह्या सगळ्यांची एक प्रकारे सवयच लागून गेली. पण ते काहीही असो, रोज रात्री त्या निर्मनुष्य रस्त्यावर एकटेच जाणे, त्या स्वर्गाहूनही अधिक प्रिय रात्रीच्या शांततेमध्ये हरवून जाणे, वा! लाजवाब! ह्यामुळे जॉबला उशीर होतो, पण होऊ दे. ह्या स्वर्गसुखामध्ये किती आनंद आहे, सुख आहे हे त्या खडूस बॉसला कुठे कळतं? त्याला हे सर्व सांगून काय फायदा? त्याला थोडी ना ही सगळ्यांची रुची असेल? त्याला हे सर्व सांगितले तरी गाढवाला गुळाची चव काय आणि कोल्ह्याला द्राक्ष आंबट ह्या दोन्ही म्हणींमध्ये फरक तो काय? कामाचा कमी पण माझ्या त्या रात्रीचाच विचार करता करता दिवस कसा गेला कळलं नाही. ऑफिसची सुट्टी झाली. सगळे आपल्या आपापल्या घरी जायला निघाले. बघता बघता सर्व ऑफिस रिकामा झाला. मी सुद्धा मेन रजिस्टरवर सही करून पेन वरच्या खिशाला टांगून बाहेर पडलो.
सूर्य मावळतीला गेलेला. नुकतीच अंधाराची छटा पूर्ण आसमंतात पसरत चाललेली. दारूच्या नशेत धुत असणाऱ्या दारुड्यालासुद्धा त्या दारूची एवढी नशा नसेल जितकी मला ह्या अंधाराची होती. अवर्णनीय, अमर्याद गोष्ट आपल्याला प्रिय असते तेव्हा जरुरी नाही की त्याच्या विरुद्ध गोष्ट आपल्याला अप्रिय असेल. दोन्ही गोष्टी एकाच वेळी आवडू शकतात. काही थोड्या प्रमाणात तर काही जास्त प्रमाणात. पण हे सर्व बाकीच्यांबाबतीत. माझ्या बाबतीत तरी नाही. मला मुळातच दिवसाचा तिरस्कार. तो डोळे दिपवणारा सूर्य, सगळीकडे नुसता उजेड, त्यात आजूबाजूचे लोक, गर्दी, गाड्या, नको नको नुसत्या विचारानेच अंगावरचे शहारे आले. नकोच ते विचार. पण आता तर मस्त रात्र होत चाललेली. मी वरती बघत बघत चाललो. नुकताच रात्रीच्या अंधाराचा पाश माझ्यावर पडत चाललेला. ऋषी! ऋषी! कोणाची तरी हलकीच हाक. अरे ऋषी! मलाच मागून कोणीतरी हाक मारत होतं. मी मनाच्या वरूनच मागे वळून पाहिलं. माझाच कलीग रोहन. ऐनवेळी ह्या गुंगीमध्ये असताना कोणतीही मोठ्यातली मोठी व्यक्ती असू दे, मन स्वतःहून त्याकडे दुर्लक्ष करतं. पण आज ह्याच्या एका वाक्याने मन चलबिचल झाले. काय रे, कुठे हरवतोयस? असा वर बघत तल्लीन होत चाललास? कधीपासून हाक मारतोय. अरे सॉरी. जाऊ दे चल मी समजू शकतो. कामाचा लोड. नाही रे, कामाचा लोड वगैरे काही नाही. असं काही नाही. अरे स्वतःकडे बघ एखादा बालवाडीमधला मुलगा पण सांगेल तुला कसलातरी भयंकर टेन्शन आहे ते. किती खंगळा आहेस तू. डोळ्याभोवती काळे वर्तुळे जसे की डोळे आतल्या आत जबरदस्ती घुसवलेत आणि शरीराची अवस्था तर कुपोषित व्यक्तीपेक्षा बिकट. मगाशी म्हणालो बालवाडीमधला मुलगा सुद्धा सांगेल, पण बालवाडीमधला मुलगा हे सांगायला तुझ्या जवळच येणार नाही. लांबूनच घाबरून पळून जाईल. माफ कर, पण मला तुझा कालीन एक मित्र म्हणून तुझी अवस्था बघवत नाही रे. तू माझं ऐक. थोडे दिवस ऑफिसमधून सुट्टी घे आणि गावाला किंवा कोणा नातेवाईकाकडे राहून ये. तेवढ्यातले तेवढं बरं वाटेल. त्याचं बोलणं मी किती ऐकलं हे जर मला कोणी त्यावेळी विचारलं असतं तर मला सांगता आलं नसतं. मी त्याच्या सगळ्या वाक्यांना हो ला हो मिळवून परत जायला निघालो. आज पहिल्यांदा रात्रीच्या गुंगीपेक्षा स्वतःच्या अवस्थेकडे जास्त लक्ष होतं. मी खरंच एवढा खंगलो होतो? मागच्या आठवड्यापासून नियमित जेवण-पाणी पण होत नव्हते. मन हळूहळू ताळ्यावर येत होतं. स्वतःच्या जीवाची पर्वा करत होतो. पण मग इतके दिवस ते कोणाच्या आवेशाखाली होतं की स्वतःच्या शरीराची अशी क्रूर विटंबना रोखण्यासाठी त्याला काहीच करता आलं नाही? आरशासमोर उभं राहून स्वतःला न्याहाळत बसलो. त्या आरशाला लागलेल्या धुळीच्या जाडसर लेपाला बघून अंदाजा येत होता की आरसा गेले कित्येक दिवस आपण स्वच्छ केलाच नव्हता. स्वच्छ केला नाही याचा अर्थ आपण स्वतःला इतके दिवस बघितलंच नव्हतं.
स्वतःला पाहता पाहता नजर बाजूला टांगलेल्या कॅलेंडरवर गेली. आजची तारीख शुक्रवार, 13 फेब्रुवारी. अमावस्या. आज अमावास्या. आज आकाशात चंद्र नसेल, चंद्रप्रकाश नसेल. आज सगळीकडे अंधार आणि फक्त अंधार. मनाने आताच तर कुठे सद्मार्गाची पकड घेतलेली स्वतःला सावरायला, त्याच्या शरीराला वाचवायला. पण ह्या एका अमावस्येने सगळ्यावर पाणी फेरले. सरड्यांची धाव कुंपणापर्यंत. तसंच मनाच्या सद्मार्गाच्या विचारांची मर्यादा इथपर्यंत होती. माझे पाय आपोआपच दरवाजाकडे वळले. परत एकदा त्या सामसूम निर्मनुष्य रस्त्याकडे. कालपर्यंत आज मात्र मन संपूर्णपणे त्याच्या अधीन नव्हते. अगदी थोड्या प्रमाणात का होईना मनाचा निमुळता छोटासा कोपरा अजूनही जागृत होता. सत्कर्माचा, सदाचाराचा मार्ग पकडून होतो. पण ह्या उलट अवयवांचे होते. माझे सर्व अवयव त्याच्या अंमलाखाली होते. अंधार. माझी पावले झपझप चालू लागली. अमावास्येमुळे आज मिठ्ठ काळोख पसरलेला. माझे पाय लटपटू लागले. एकीकडे ह्या मनाला हवाहवासा वाटणाऱ्या काळोखाच्या दिशेने तर दुसरीकडे मनाच्या छोट्या कोपऱ्यातल्या त्या सकारात्मक आवाजाने जो सारखा घराकडे परत जायला विनवणी करत होता. बघता बघता मी त्या निर्मनुष्य रस्त्यावर येऊन पोहोचलो. इकडे मघापेक्षा जरा जास्तच अंधार. रातकिड्यांची किर्र चालूच. रस्ता पूर्णपणे ओसाड. ना कुठे कोणी मनुष्य ना कोणते वाहन. एकदम सामसूम आणि भकास. मनाची ती चांगली बाजू अजूनही कार्यरत. म्हणूनच एवढं सगळं वर्णन आज मला सांगता आलं. त्या रस्त्यावरून तसाच सरळ चालत राहिलो. चंद्रप्रकाश नसल्यामुळे वातावरणात अजूनच रोमांच येत होता. वाऱ्याची झुळूक हलकेच मानेवरून जाऊन अंग शहारवीत होती. माझ्या चपलांचा आवाज रातकिड्यांच्या आवाजांमध्ये मिसळत होता. इकडे मी किती वेळ चालत होतो मला माहीत नाही. फक्त चालत होतो आणि तेच मन सुखवणारे होते. मन प्रसन्न करणारे होते. मनाची ही तंद्री भंग पावली जेव्हा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे शेवटच्या टोकाला एक प्रकाशाचा वर्तुळाकार भाग दृष्टीस पडला. प्रकाश! उजेड! सावधान! धोका! मन स्वतःला बजावू लागलं. मागे फिर, परत जा, पुढे एक पाऊल ही ठेवू नकोस. सर्व अवयवांची घालमेल होऊ लागली. इतका वेळ शांतपणे सर्व सहन करणारा, मनाच्या नकारात्मक बाजूच्या अधिपत्याखाली असलेला मनाचा तो सकारात्मक कोपरा आता जागृत झालेला. मनाची विशाल नकारात्मक बाजू अजूनही उजेडापासून लांब जायला सांगत होती. ह्याच्या उलट सकारात्मक बाजूचं होतं. उजेडात जायला भाग पाडणारे तो प्रकाशाचा गोल माझ्यापासून काही थोडाच अंतरावर होता.
सर्व अवयव एकवटल्यासारखे झालेले. पायांचे लटपटणे चालूच होते. धाप लागल्यासारखे पाय कधी कधी पुढे तर कधी मागे पडू लागले. डोकं अक्षरशः बधीर होत चाललेलं. डोक्यावर हात ठेवून डोकं जोरात दाबून मी पुढे चाललेलो. कोणत्याही क्षणी तोंडातून किंचाळी बाहेर येईल अशा अवस्थेत मन गेलेलं. आता मी जवळजवळ प्रकाशाच्या भागात पाय टाकणारच होतो. मनाच्या सकारात्मक बाजूचा विजय माझ्या डोळ्यांसमोर दिसत होता. ते म्हणतात ना, जगातील वाईट प्रवृत्ती, वाईट माणसे कितीही शक्तिशाली असू दे, सकारात्मक ऊर्जेपुढे त्यांचा एक सेकंदसुद्धा टिकाव लागणे मुश्किल असतं. हेच आता माझ्या बाबतीत होताना दिसत होतं. मी प्रकाशाच्या आत गेलो. माझे डोळे सहन करण्यापलीकडे गेले. कमी प्रमाणात असून देखील इतका वेळ वाईटाशी झगडणाऱ्या त्या सकारात्मक बाजूचे कौतुक करावं तितकं कमी. पण नकारात्मक शक्तीने त्याचे वर्चस्व कायम ठेवले होते. डोकं फुटून तुकडे व्हायची वेळ आलेली. कितीतरी वेळ डोकं हाताने घट्ट धरून तसंच चालत होतो. ह्या दोन शक्तींच्या झगड्यामुळे मनाचे हाल बेहाल झालेले. इकडून सुखरूप जरी वाचलो असलो तरी ठार वेड तरी लागलं असतं. मनाच्या नकारात्मक बाजूची पकड सैल होत चाललेली. तेव्हाच तिने शेवटचा प्रहार केला. अवयव अजूनही तिच्या अधिपत्याखाली होते. तो सहन न होणारा उजेड, मनाची होणारी घातक विटंबना. तेवढ्यात माझा हात आपसुकच माझ्या खिशाला टांगलेल्या पेनाकडे गेला. आता वेळ आलेली ही विटंबना थांबवण्याची, ह्या त्रासापासून मुक्त होण्याची. नेहमी चांगल्या गोष्टीचा विजय होतो अशी इतिहासातसुद्धा कुठे नोंद नाही. मग मी तरी कुठे ह्याला अपवाद असणार? मनाच्या चाललेल्या घालमेलीमुळे माझ्या वेदनांचा असर नसल्यासारखा होता. मोठ्या किंचाळ्या मारून मी बेशुद्ध झालो. सकाळी उठलो पण उठल्यासारखं वाटत नव्हतं. डोळ्यासमोर अजून अंधारी होती. मी उठून बसलो. आजूबाजूला थोडाफार माणसांचा किलबिलाट होता. तेवढ्यातल्या तेवढ्यात हायसं वाटलं. मी जिवंत आहे आणि कोणत्यातरी बेडवर बसलो आहे. तेवढ्यात माझ्या आजूबाजूला हालचाल जाणवली. थोडा वेळ गेल्यानंतर समजले मी दवाखान्यात होतो. तोंडावर हलकेच स्मित हास्य आले. डोळे आपोआप मिटले. एक मोठा आरामदायी सुस्कारा सोडला आणि गालातल्या गालात हसायला लागलो. कारण मगाशी नर्स येऊन गेल्यावर तिच्या तोंडून एक वाक्य ऐकलेलं, डॉक्टरांना खूप कष्ट लागले माझ्या डोळ्यातून ते पेन काढायला. आता माझ्या जीवनामध्ये आला आहे तो म्हणजे कायमचा अंधार. गोष्ट आवडली असेल तर प्लीज आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.